नगर मनमाड महामार्गावर ST bus आणि ट्रकच्या एक भीषण अपघाताची बातमी सध्या समोर येते. या भीषण अपघातामध्ये अनेक प्रवाशांसोबत जे काही भयंकर घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर अक्षरशः काटा येईल. तसेच अपघातामध्ये ST बसचंही मोठं नुकसान झालंय. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शिवारामध्ये हा अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. ही ST bus शिर्डीहून छत्रपती संभाजीनगरकडे जात होती, तेव्हाच एका ट्रकची आणि बसची जोरदार धडक झाली आणि त्यानंतर सगळीकडे आरडाओरडा सुरू झाल्यानं जवळचेच लोक मदतीसाठी धावून आले. हा भीषण अपघात घडल्यानंतर नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारचे अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नगर मनमाड महामार्गावर ST bus आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये अनेक प्रवासी जखमी झाले, तसेच ST बसचंही मोठं नुकसान झालंय. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शिवारामध्ये हा अपघात झालाय. या अपघातामध्ये जखमी झालेल्या SJS रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. अपघातानंतर लगेचच स्थानिक प्रवाशांच्या मदतीला धावले आणि त्यांना गाडीमधून सुखरूप बाहेर काढलं. तसेच जखमींना जवळच्या रुग्णालयातही दाखल केलं. अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सनेही तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. कंटेनर आणि बसच्या या अपघातात ST बसच्या ड्रायव्हरच्या दिशेला असलेल्या भागाचा चक्काचूर झालाय. तसेच बसचा पत्राही बाहेर आलाय. यावरून हा अपघात किती भीषण होता हे दिसतंय. कंटेनर आणि बसच्या अपघातामध्ये नेमकी चूक कुणाची आहे? दोन्ही ड्रायव्हर वेगात गाडी चालवत होते का? का या अपघाताचं आणखी वेगळं कारण आहे? याचा तपास पोलीस करत आहेत.